नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजय अशोक थोरात. मी या आयबाओटेक गोवंश श्याम IVF या ठिकाणी काम करतो. श्याम IVFमध्ये नवीन तंत्रज्ञानाचं जे विकसित झालेलं टेक्नॉलॉजी, टेस्ट बेबी टेक्नॉलॉजी, की 7 दिवसाचा जो गर्भ तयार होतो, तर ती टेक्नॉलॉजीचं आपण अमेरिकेच्या WWS या ख्यातनाम कंपनीच्या उच्च वंशावळीच्या वीर्यमात्रापासून झालेल्या जन्मास आलेल्या दर्जेदार कालवडींचा आणि त्यात उच्च वंशावळीच्या HF IVF गर्भाने गर्भित केलेल्या कालवडी, तसेच श्याम IVF ही एक भारतातील अग्रगण्य कंपनी असून त्यांच्या शास्त्रज्ञांनी त्या टेक्नॉलॉजीच्याद्वारे एका गाईपासून 12 महिन्याच्या आत 100हून अधिक वासरे तयार केलेली आहेत. तर आपण या श्याम IVFच्या मधील ज्या कालवडी आहेत या कालवडींनुसार जाणून घेऊया की ही HF कालवडी आहेत. ह्या 22-23 महिन्याच्या 24 महिन्याच्या ज्या कालवडी आहेत, आता आपण या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून यांना आपण 7 दिवसाचा जो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून 7 दिवसाचा जो गर्भ आहे IVF, या IVFच्या माध्यमातून 7 दिवसाचा गर्भ ठेवून या कालवडी गाभण आहेत. 4.5 महिन्याची कालवडी ही HF कालवडी 309 नंबरची ही कालवड आहे, ही गाभण आहे 4.5 महिन्याची. ही 342 नंबरची कालवड आहे श्याम IVFची, हिचं पण 30 महिन्याची कालवड आहे, हिचं 4.5 महिन्याची गाभण आहे. अशा अनेक ना अनेक आपल्या या बाफना फार्ममध्ये पिलनवाडी या ठिकाणी श्याम IVF अग्रगण्य संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून 200हून अधिक कालवडी आपण तिथं तयार करतो. तिथं आपलं चांगल्या प्रतीची लॅब आहे, त्या लॅबमध्ये आपण ह्या गाईचं 7 दिवसाचं जे भ्रूण आहे, जे एम्ब्रियो आपण तयार करतो, ते तिथं आपण फर्टिलायझेशन करून ते तयार करून चांगल्या चांगल्या ठिकाणी ज्या ज्या शेतकऱ्यांकडं चांगल्या प्रतीच्या कालवडी आहेत त्या कालवडीमध्ये आपण ते भरून भरत असतो. अशा चांगल्या चांगल्या पद्धतीचे आपण इथं कार्य करतो. ज्या शेतकऱ्यांना कोणाला जर एम्ब्रियो ट्रान्सफर आणि म्हणजेच टेस्ट ट्यूब टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून कोणाला आपल्या शेतकऱ्यांना जर हे करायचं असेल तर संपर्क आहे डॉक्टर श्याम झवर सर. आत्ता झालेलं जे कृषी प्रदर्शन आहे बारामती शारदानगर या ठिकाणी झालेलं जे कृषी प्रदर्शन, या कृषी प्रदर्शनामध्ये आपण या श्याम IVFच्या ज्या कालवडीत बाफना फार्मच्या त्या आपण इथं प्रदर्शनास आणलेल्या होत्या. त्या प्रदर्शनामध्ये या श्याम IVF कंपनीला च्या गाईला 3 नंबरचं जे पारितोषिक आहे हे भेटलेलं आहे आपल्याला. धन्यवाद.